घरगुती गॅस सिलेंडरद्वारे वाहनांमध्ये गॅस भरून देण्यासाठी सिलेंडरचा साठा करणाऱ्या ताब्यात बुन्ने शाखा युनिट दोन ची कामगिरी नाशिक शहर येथे प्राप्त झालेल्या तक्रारी पत्रानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमंतवार यांनी दिनाक जून सव्वीस रोजी तात्काळ पथक तयार करून तक्रारी सातपूर येथील नंदिनी नदीच्या जवळ असलेल्या गोठ्याजवळ या ठिकाणी छापा कारवाई केली असता इसम नाम शेखर रमेश विसपुते राहणार प्लॉट नंबर दहा बिल्डिंग नंबर आठ मयुरेश्वर अपार्टमेंट गणपती मंदिराजवळ अशोक नगर सातपूर नाशिक हा सातपूर येथील नंदिनी नदीच्या जवळ असलेल्या गोठ्याजवळ त्याचे कब्जात घरगुती वापराचे चोवीस भारत गॅस व तीन पिस्टन कॉम्प्रेसर मशीन सह मिळून आला सदर इसम गॅस सिलेंडर मधील गॅस विना परवाना बेकायदेशीररित्या गॅस सिलेंडर मधून मशीनद्वारे खाजगी वाहनांमध्ये भरण्याच्या उद्देशाने बाळगून मिळून आला म्हणून त्याच्या विरुद्ध सातपूर पोलीस स्टेशन येथे जीवनावश्यक वस्तू कायदा कलम तीन व सात प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट दोन सह पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र घुमरे विवेकानंद पाठक पोलीस हवालदार गुलाब सोनार मनोहर शिंदे संजय सानप वाल्मिक चव्हाण चंद्रकांत गवळी विजय वरंदळ परमेश्वर दराडे प्रकाश महाजन पोलीस अंमलदार स्वप्नील जुंद्रे समाधान वाजे तेजस्मते प्रवीण वानखेडे विशाल कुवर तेजस्मते यांनी केलेली आहे व्रिज संकलन विभागासह अनिश शेख आवाज जनतेचा न्यूज नाशिक